भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष पुसद यवतमाळ जिल्हा समन्वयक nitin bhutada यांचा vadhdivas सुकळी जहागीर येथे उत्साहात साजरा. शुक्रवारी सुकळी जहागीर येथे भारतीय जनता पार्टीचे nitin भाऊ bhutada यवतमाळ जिल्हा माजी अध्यक्ष तथा पुसद यवतमाळ जिल्हा समन्वयक समिती यांचा vadhdivas साजरा करण्यात आला. येथील सरपंच तथा तंटामुक्त समिती तसंच शाळा सुधार समिती यांच्या वतीनं आणि गावकरी मंडळी सुकळी जहागीर यांच्या वतीनं हा vadhdivas साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त लाडक्या बहिणींना सुकळी इथं साड्या वाटप करण्यात आल्या तसंच घरकुल लाभार्थींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, विजयरावजी खडसे, विद्यमान आमदार किसनरावजी वानखेडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेशरावजी चव्हाण, बळवंतराव नाईक आदी मान्यवर यांनी उपस्थिती दर्शवली. तसंच सुकळी जहागीर येथील प्रतिष्ठित मंडळी मधुकरजी गंगाधरे, सखारामजी वानखेडे, सुभाषराव कदम तथा चिल्ली अहमदपूर, दिंडाळा, वरुड बीबी, नागेश्वरवाडी येथील सर्व सरपंचांनी उपस्थिती दर्शवली. मोठ्या संख्येनं मान्यवर आणि नागरिक सुद्धा उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड.